मूर्तीजवळ उभे राहून स्वतःला मालक समजू नका. कार्यकर्त्याने रस्त्यावरच्या गरिबाला थेट लाथेनं उडवलं. व्हिडिओ पाहून तुम्ही सांगा, नक्की चूक कोणाची आहे? या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एका कार्यकर्त्यानं दर्शन घेणाऱ्या एका गरिबाला थेट लाथेनं उडवलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि लोकांनी त्यावरती अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आणि संताप व्यक्त केला. मुंबईसह महाराष्ट्रात शनिवारपासून गणेश उत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शनिवारी सकाळपासून घरोघरीवर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी मुंबईतील प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळाच्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यास प्रचंड गर्दी केली होती. यावेळी तेथे गणपतीचं दर्शन मिळण्याचं सोडून गर्दीचा पूर, भाविकांची बेशिस्त तसेच कार्यकर्त्यांची दादागिरी पाहायला मिळाली. उत्सव मंडळाचे कार्यकर्ते आणि भाविक यांच्यामध्ये होणारा वाद ही काही नवीन गोष्ट नाही. हे कार्यकर्ते भाविकांना शिस्त शिकवत असतात, मात्र दुसरीकडे ओळखीच्या लोकांना वेगळा न्याय दिला जातो. अशा प्रकारे घटना प्रत्येक मंडळामध्ये पाहायला मिळतात. कार्यकर्ते हे सगळं आपल्याच हातात असल्यासारखं बेकायदेशीरपणे वागत असतात. अशावेळी बऱ्याचदा भाविक आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद होतात, धक्काबुक्कीसुद्धा होते. दरम्यान सोशल मीडियावर आलेला एक व्हिडिओ पाहून तुमचाही संताप वाढेल, कारण एका कार्यकर्त्याने बाप्पाचं दर्शन घेणाऱ्या एका गरिबाला थेट लाथेने उडवलेलं आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी खूपच संतापलेले आहेत. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं पावायचा नाही र, अशी पंक्तीची आठवण येण्याची वेळ या कार्यकर्त्याने आणलेली आहे. गणपती मूर्तीच्या शेजारी उभं राहून असं कोणी वागू शकतं का, हाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून जाणाऱ्या एका गाडीवरती गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीच्या आगमनाची मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. यावेळीच कार्यकर्ते गणपती मूर्तीजवळ उभे आहेत. गणपतीची एखादी मिरवणूक निघते तेव्हा येणारा जाणारा प्रत्येक भाविक आपोआपच गणपतीच्या पाया पडतो व नतमस्तक होतो. अशी कृती या गरिबाने केली. त्यानं गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी पायाला हात लावताच मूर्ती शेजारी उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना त्याला थेट लाथेने उडवलं. अशा प्रकारचं माणुसकीला काळिंबा फासणारं वर्तन पाहून सगळेजण संतापले. हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही सांगा नक्की चूक कुणाची आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती बायडन नाना नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना मूर्तीजवळ उभे राहून स्वतःला मालक समजू नका अशी कॅप्शन लिहिलेली आहे. नेटकऱ्यांनीही त्या रानटी माणसावर टीका केलेली आहे. एकानं कमेंट केले, देवाच्या दरबारात लहान मोठा कोणीही नसतो, त्याला गणपतीचा आशीर्वाद घेण्याचा सर्वांनाच हक्क आहे. तर दुसरा म्हणतो कार्यकर्त्यानं खूपच चुकीचं केलं आहे. तर तुमचं सुद्धा मत नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.